महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास विभाग राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीने राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना दिले निवेदन. महिला व बालविकास विभागातील राजपत्रित अधिकारी, कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, मानधन तत्वावर असलेले कर्मचारी यांच्या महत्त्वपूर्ण प्रकरणी नाहक विलंब होत असलेबाबत शासनाचे लक्ष वेधण्याकरिता सनदशीर मार्गाने आंदोलन करणार असल्याचे निवेदन राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना जानेवारी सव्वीस रोजी जिल्हा महिला बालविकास अधिकारी परभणी मोनिका रंधवे, बालविकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद परभणी रेखा काळम, माधुरी क्षीरसागर, बाबाराव आवरगंड व महिला बाल विकास विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, मानधन तत्वावर असलेले कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आले.
मी मोनिका रंधवे, जिल्हा महिला बालविकास अधिकारी परभणी. आज आम्ही महिला व बालविकास विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी आज माननीय पालकमंत्री महोदया मेघनाताई बोर्डीकर यांना निवेदन देण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आमच्या बऱ्याच महिला बालविकास विभागाच्या मागण्या आहेत. गट अ ते गट क पर्यंतच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या तसेच आमच्या अंगणवाडी सेविकांच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत. त्या संदर्भात आम्ही दोन तारखेपासून सनदशीर मार्गाने आंदोलन सुरू करणार आहोत. त्या संदर्भातलं निवेदन आज आम्ही माननीय पालकमंत्री महोदया यांना देऊन आमचा मागण्यांबद्दल मॅडमला अवगत केलेला आहे. मंत्र्यांनी मी याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घालून आपला हा विषय मार्गी लावेल याबाबत आश्वासन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या या मागण्या प्रलंबित आहेत. आमच्या विभागाचा सुधारित आकृतीबंधाबाबतची आमची एक विशेष मागणी आहे, जेणेकरून आम्हा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना प्रमोशनच्या संधी उपलब्ध होतील. कारण जवळजवळ आज पंधरा वीस वर्ष झालं आमचे अधिकारी जे वर्ग एक पदावर आहेत ते त्याच पदावर आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे प्रमोशनच्या संधी उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे लोकांमध्ये नाराजीचा सूर आहे आणि अतिशय कुंठित अवस्था असल्यामुळे सगळ्यांनाच कामामध्ये एक नीरसता आलेली आहे. त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे जे निवेदन आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला बाल विकास विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी मिळून त्या त्या जिल्ह्यातील पालकमंत्र्यांना हे निवेदन सादर करणार आहेत. या आणि या आमच्या आंदोलनामध्ये आमच्या ज्या इतर संघटना आहेत, पीओ डीपीओ संघटना, अंगणवाडी सेविका संघटना, अंगणवाडी सुपरवायझर संघटना व इतर आमचे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या संघटना, या सर्वांचा आम्हाला महिला व बाल विकास राजपत्रित अधिकारी संघटना जी आहे त्या संघटनेला पाठिंबा मिळालेला. त्यानंतर आज सर्व जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांना निवेदन सादर होईल. त्यानंतर विभागाला सुद्धा आमच्या हे निवेदन सादर केलं जाईल व जर आम्हाला दोन तारखेपर्यंत याबाबत प्रतिसाद नाही मिळाला तर दोन फेब्रुवारीपासून आम्ही सनदशीर मार्गाने व्ही सी बंद, काम बंद, माहिती न देणे असे आंदोलन सुरू करणार आहोत.
नमस्कार, मी रेखा काळम, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद परभणी. आज महिला बालकल्याण विभागाच्या वतीनं महिला राज बालकल्याण विभाग राजपत्रित संघटना आणि आमच्या इतर सर्व संघटनांच्या वतीनं आज माननीय पालकमंत्री महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये महिला बालकल्याणच्या अनेक वर्षापासून ज्या प्रलंबित मागण्या होत्या त्या मागण्यांसोबतच जे अतिरिक्त नवीन योजना नव्यानं सुरू होत आहेत त्याचा जो ताण आहे आणि त्यासोबत त्या योजना राबवण्यासाठी जे उपलब्ध मनुष्यबळ आहे ती कमतरता ती भरून निघावी. महिला बालकल्याणमध्ये जी कुंठित अवस्था आहे, प्रमोशनच्या संधी कमी आहेत आणि सोबतच ताण वाढलेला आहे, या सर्वांवरती उपाय म्हणून काही उपाययोजना कराव्यात असं आम्ही एक सरकारला निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाचा भाग म्हणून आता सनदेशीर मार्गाने आम्ही निवेदन देऊ, त्यानंतर दोन फेब्रुवारीपासून वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन आम्ही या ठिकाणी जर आमच्या मागण्यांचा विचार नाही झाला तर त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत.
महिला व बाल विकास विभागाच्या खूप वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्या, जसं की अधिकाऱ्यांचं पदोन्नती आहे, वरच्या पदावर पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये खूप संकुचित पद्धतीने झालेलं आहे. सोबतच काही मुख्य सेविकांच्या संघटनेचा त्यांच्या काही मागण्या आहेत, सोबत अंगणवाडी सेविकांच्या काही मागण्या आहेत. आपल्या विभागामध्ये सर्वात मोठी योजना लाडकी बहीण योजना आम्ही राबवली, खूप यशस्वी पद्धतीने आम्ही ते राबवली. पण खाली ग्राउंड पातळीवर किंवा जिल्हा कार्यालयामध्ये म्हणजे पुरेसं असं मनुष्यबळ उपलब्ध नाही, जेणेकरून कामाचा ताण वरच्यावर वाढत चाललेला आहे. वेगवेगळ्या योजना आम्ही राबवतोय, पण हे सगळं करत असताना आम्हाला मनुष्यबळाची नितांत गरज आहे. यासाठी सुद्धा आम्ही या निवेदनामध्ये मागणी केलेली आहे आणि दोन तारखेपासून आम्ही आता आंदोलनाला सुरुवात करतो.
आज माननीय परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांना आज आम्ही महिला बाल कल्याण कल्याण विभागाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये राजपत्रित अधिकारी यांच्या नेतृत्वाखालील जे आमचं आंदोलन आता दोन तारखेपासून सुरू होईल, या आंदोलनामध्ये आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. याची आता पुढील दिशा दोन दोन फेब्रुवारीपासून आम्ही उग्र आंदोलन त्यांच्या नेतृत्वाखालील आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. पूर्णच या बाबतीत आता जे आंदोलन या बाबतीत आम्ही आजपर्यंत केलेलं आहे, या आंदोलनाची दिशा, या आंदोलनाचं उग्र रूप हे पाहता आता राजपत्रित अधिकारी सुद्धा यांना सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत आमच्या अंगणवाडी सेविका असतील, सुपरवायझर असतील, राजपत्रित अधिकारी असतील, हे यांच्याबद्दल आता सहानुभूती झालेली आहे. म्हणून आणि त्यांनी आम सगळ्यांना आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. म्हणून यानंतर आंदोलन आता उग्र होणार यात निश्चिंत आता म्हणजे हे आहे, भरोसा आहे.